जात नोंदीचे बनावट दाखले सादर करून जात प्रमाणपत्र काढण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी एका विरोधात येथील तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. इंदर नन्नू शर्मा, पाथर्डी असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. जिल्हा जात पडताळणी समितीच्या पोलीस निरीक्षक स्वाती थोरात यांनी फिर्याद दिली आहे. इंदर शर्मा यांनी त्याच्या मुलाच्या नावे लोहार जाती दावा शैक्षणिक प्रकरण 1 डिसेंबर 2022 रोजी येथील जात प्रमाणपत्र समितीकडे सादर केले. प्रस्तुत प्रकरणात दाखल पुराव्यांची छाननी केली असता सदरचे प्रकरण पोलीस दक्षता पथकाकडे वर्ग करण्यात आले. त्या अनुषंगाने पथकाने शालेय चौकशी केली असता इंदर नन्नू शर्मा आणि नन्नू मदन शर्मा यांच्या नावाचे मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लजपतरायवाडी श्रीरामपूर यांनी निर्गमित केलेल्या शालेय दाखल्याबाबत शाळेच्या मूळ रजिस्टरमध्ये नोंदही आढळून आल्या नसल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.